आज भारतीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी. भारतीय संविधान स्वीकारून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याचे निमित्त हे वर्ष हिरक महोत्सव साजरे करीत आहेत. यानिमित्त श्रीरामपूर येथील डीपॉल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. विद्यालयाचे प्रवेशद्वारावर माननीय बाबासाहेब दिघे, ॲडमिनिस्ट्रेटर फादर फ्रॉन्को, मुख्याध्यापिका सिस्टर सेलिन यांनी शालेय ध्वज दाखवून रॅलीला सुरुवात केली. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यानंतर पुढे राष्ट्रपिता महात्मा गांधीजीच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यानंतर रॅली पुढे शहीद भगतसिंग चौकात पोहोचली. येथे शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तेथे माननीय नगरसेवक श्री रवी अण्णा पाटील व नगरसेवक श्री दीपक चव्हाण यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. यानंतर पुढे छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याच ठिकाणी अमर जवान स्मारक येथे सेवानिवृत्ती स्वातंत्र्य सैनिकांचा मार्गदर्शन लाभले व त्या ठिकाणी देखील अभिवादन करण्यात आले. शेवटी डीपॉल स्कूलच्या प्रांगणात रॅलीचा समारोप झाला. रॅली यशस्वी रॅली यशस्वीरित्या पार पाडण्यात father Franco, Shri Ravindra Londhe sir, Sandeep Nibe, Ganesh Pawar, Vikas Waghmare यांनी परिश्रम घेतले. तसेच याच दिवशी आगाशेनगर या ठिकाणी देखील प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. यासाठी सुनील बोरगे मामा यांनी परिश्रम घेतले. याही फेरीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. डीपॉल स्कूलच्या प्रांगणात सौ मंगलताई दुशिंग यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यासाठी सौ अनुराधा कपिले, शीना कुथूर, प्रतीक्षा कोळगे यांनी परिश्रम घेतले. या सर्व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी administrator father Franco, manager father Shijo, मुख्याध्यापिका सिस्टर सेलिन यांचे तसेच श्री रवी सर यांचे देखील अनमोल मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यासाठी कठोर परिश्रम घेतले.